घटना बदलणार हा विरोधकांचा अपप्रचार, सी ए एचा कायदा समजून घेण्याची गरज, खासदार सुनील तटकरे यांचे प्रतिपादन. सी ए एचा कायदा म्हणजे काय हे समजावून घेतले पाहिजे. तसेच भारतीय घटना बदलली जाईल असा प्रचार केला जातो, परंतु हे खरे नाही, असे उद्गार लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार खासदार सुनील तटकरे यांनी श्रीवर्धन येथे बोलताना काढले. कसबा पेठ येथील सभेत महमद मेमन, जितेंद्र सातनाक, प्रविता माने, नरेश पुलेकर, राजसी मुरकर, सबाह फिरफिरे, प्रशांत शिंदे, देवेंद्र भुसाणे आणि महायुतीचे नेते उपस्थित होते. खासदार सुनील तटकरे यांनी घटनेचे तीनशे सत्तर कलम आणि अन्य कायद्यांचे खुलासेवार स्पष्टीकरण केले. तर प्रतिस्पर्धी उमेदवार अनंत गीते यांच्याबद्दल बोलताना निसर्ग चक्रीवादळानंतर गीते कुठे होते? माझे वडील गेले तेव्हा एकदा माझ्या डोळ्यात पाणी आले होते. त्यानंतर निसर्ग चक्रीवादळानंतर उद्ध्वस्त श्रीवर्धन पाहून माझ्या डोळ्यात पाणी आले होते, असे सांगितले. आपल्या भाषणात त्यांनी आपण केलेल्या असंख्य सार्वजनिक कामांचा उल्लेख केला. सध्या गीते यांच्या तोंडी फक्त बाटली, बूच, राक्षस अशीच भाषा असते. विकास कामांबाबत ते काहीच बोलत नाहीत. आपल्या मंत्रिपदाच्या कारकिर्दीत सोळा तासांचे भारनियमन आपण चार तासांवर आणले होते, असे खासदार सुनील तटकरे यांनी सांगितले. Anand Joshi, Sanwad Marathi live, Shrivardhan.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.